नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या maharashtra vidhansabha निवडणुक 2024 चालू आहे. 20 नोव्हेंबर रोजी आपल्याला यासाठी मतदान करायचं आहे. त्याच संदर्भात 9 नोव्हेंबर 2024 रोजी माननीय मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत एक पत्र सर्व जिल्हा निवडणूक अधिकारी गडचिरोली वगळून देण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या मतदान यंत्राच्या स्थलांतराबाबत होतं. आणि याच्यामध्ये आपल्या सर्व जे अधिकारी असणार आहेत किंवा झोनल जी सर्व यंत्रणा निवडणूक कार्यामध्ये असणार आहे त्या सर्व यंत्रणेला एक मोबाईल ॲप घेणं गरजेचं आहे. आणि त्या मोबाईल ॲपचं नाव आहे इथे बघा, चक्रीका मोबाईल ॲप आपल्याला घ्यावं लागणार आहे. आणि हे चक्रीका मोबाईल ॲप प्रत्येक निवडणुकीच्या जे अधिकारी असतील किंवा जे कर्मचारी असतील त्या सर्वांना घेणं बंधनकारक केलेलं आहे. आता हे ॲप इन्स्टॉल कसं करायचं आणि त्याच्यामध्ये लॉगिन कसं करायचं हे आपण आता बघणार आहोत. सर्वप्रथम मी आता प्ले स्टोअरमध्ये जात आहे. प्ले स्टोअरमध्ये मी आता ते ॲप्लिकेशन आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला चक्रीका अँप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. इथे बघा, भारतीय मुख्य निर्वाचन आयोगाचे जे आहे ते लोगो दिसत आहे चक्रिकाचा. ORSSSC GOICT या कंपनीतर्फे हे ॲप तयार करण्यात आलेलं आहे. आता हे आपण इन्स्टॉल करून घेऊया. इन्स्टॉल केल्यानंतर अगदी कमी आहे, 20 MBचंच ॲप आहे, इन्स्टॉल होईल. इन्स्टॉल झाल्यानंतर पुढे लॉगिन कसं करायचं हे आपण प्रत्यक्ष डेमो बघूया. आपलं ॲप जे आहे ते डाउनलोड झालेलं आहे, याला ओपन करूयात आपण. ओपन केल्यानंतर आपल्याला ह्या सर्व जे परमिशन आहेत ते द्यावे लागणार आहेत. ठीक आहे, फाईल युजिंग हे सर्व अलाव करावं लागणार आहे, लोकेशन परमिशन द्यावे लागणार आहे. त्यानंतर ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही अलाव ऑल टाईम करू शकता किंवा एवढ्या परमिशन दिल्यानंतर आपल्याला आपण त्या ॲपमध्ये आलेलो आहोत. आता ठीक आहे, बॅक घेतल्यानंतर ह्या सर्व परमिशन आपण दिली. एम्प्लॉय ID टाकायचा आहे. आता एम्प्लॉय ID हा कुठं असणार आहे आपला, तर आपण जे आपल्याला ऑर्डर भेटलेली आहे दुसऱ्या ट्रेनिंगची, त्या ट्रेनिंगमध्ये दुसऱ्या असेल किंवा पहिल्या ट्रेनिंगमध्ये जी ऑर्डर भेटलेली आहे त्याच्यामध्ये एक 4 आणि 4 8 10 अंकी एक आपल्याला एम्प्लॉय ID दिलेला आहे, कंसामध्ये आहे तो एम्प्लॉय ID इथे टाकायचा आहे. एम्प्लॉय ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर जो आहे तो टाकायचा आहे.
आता मी इथे पहिल्यांदा एम्प्लॉय ID टाकून घेतो. त्यानंतर आपला जो रजिस्ट्रेशनसाठी मोबाईल नंबर दिलेला असेल तो इथे टाकायचा आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला OTP request करायची आहे. OTP आपल्या मोबाईलवर येईल आणि OTP आल्यानंतर आपल्याला इथे बघा, हा OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTP करायचा आहे. व्हेरीफाय OTP केल्यानंतर आपल्याला I agree म्हणजे your real time location details will be captured for the purpose of polling party tracking, please give your consent, ही सुद्धा परमिशन आपल्याला द्यावी लागणार आहे. आपला मोबाईल म्हणजे आपला मोबाईल जो आहे तो कायमस्वरूपी ट्रॅकिंगवर असणार आहे, कारण आपण मतदान अधिकारी आहे. निवडणुकीच्या कर्तव्यावर सर्व कर्मचाऱ्यांना हे बंधनकारक असणार आहे. ठीक आहे. आता मी इथे बघा, आता माझे रिअल लोकेशन दाखवत आहे इथे. आता मी या ठिकाणी आहे. आता मी जसं ट्रॅव्हल करेल ते हे जे आहे ह्या ॲपमध्ये जे सॅटेलाईट मॅप आहे याच्याद्वारे आपल्याला कायम ट्रॅक केलं जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.